Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. नागपूरमध्ये औरंगजेबाच्या कबरीवरून चांगलाच वाद पेटला. काल रात्री दोन गटात आमने सामने येऊन त्यांच्यात तुफान हाणामारी झाली. नागपूरच्या महाल परिसरात औरंगजेबाच्या कबरीवरून हा राडा झालाय. औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीच्या निदर्शनानंतर नागपुरात हिंसा भडकली आणि त्यानंतर वाहनांची जाळपोळ करण्यास सुरुवात झाली. हल्लेखोरांनी पोलिसांवरही दगडफेक केली आहे. त्यात काही पोलीस जखमी झालेत. तर या हल्ल्यामुळे नागपूरमध्ये तणाव निर्माण झाला असून पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन राबवत जवळपास पन्नास जणांना घरातून ताब्यात घेतलंय. मुंबईकरांचे प्रवासासाठी सर्वात महत्त्वाचे साधन उपनगरीय रेल्वे आहे. रेल्वेकडून अनेक लोकल सुरू असताना प्रवाशांची गर्दी कमी होत नाही आणि त्यामुळे लोकलसोबत मेट्रो सेवाही सुरू करण्यात आली आहे. तसेच लोकलचे नवनवीन मार्ग तयार करून फेऱ्या वाढवल्या जात आहेत. मध्य रेल्वेचा उपनगरीय लोकलचा विस्तार कर्जत कासारपर्यंत झाला आहे. तसेच पश्चिम रेल्वेचे विस्ताराचे काम सुरू असते. आता पश्चिम रेल्वे डहाणू ते विरार मार्गाचे चौपदरीकरण करणार आहे. हा मार्ग दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्ण होणार आहे आणि या मार्गामुळे दोनशे लोकलच्या फेऱ्या वाढणार आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते निखिल देशमुख यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. विधानसभेच्या निवडणुकीत ईव्हीएम डुप्लिकेट, मतदार याद्या डुप्लिकेट म्हणून त्यांचा विजय सुद्धा डुप्लिकेट झाला आहे. एक बाहुल गेलं आणि दुसरं बाहुल आलं अशी परिस्थिती सध्या इलेक्शन कमिशनची आहे. निवडणुकीच्या काळात भारतीय जनता पार्टीने व त्यांच्या सहकार्यांनी मोठे आश्वासन दिले होते. आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं भाजपने सांगितलं होतं. पण आता चार महिने झाले आहेत, परंतु शेतकरी आता कर्जमाफीची वाट पाहत आहे. शेतकऱ्यांसाठी तुम्ही वीस हजार कोटी रुपये खर्च करू शकत नाही असा हल्लाबोल यावेळी अनिल देशमुख यांनी केलाय. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस स्पर्धेचे आयोजन पाकिस्तान क्रिकेट मंडळाने केले होते. या स्पर्धेत पाकिस्तानी क्रिकेट संघ पहिल्याच टप्प्यात बाहेर पडला आणि त्यामुळे पाकिस्तानात होणाऱ्या स्पर्धेत दुसऱ्या टप्प्यापासून पाकिस्तानी क्रिकेट संघ दिसला नाही. या स्पर्धेमुळे पाकिस्तानी क्रिकेटच्या देशांतर्गत स्पर्धा खेळणाऱ्या खेळाडूंचा पगारही कमी करण्यात आलाय. आर्थिक आणि व्यावसायिक दृष्टीने चॅम्पियन्स ट्रॉफी पी सी बी साठी मोठ्या नुकसानीचा सौदा झाला आहे. एका रिपोर्टनुसार पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला या स्पर्धेमुळे दोन हजार तीनशे त्र्याऐंशी कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनंतर आता राष्ट्रवादी अजित पवार गटानेही आपला उमेदवार विधान परिषदेच्या रिंगणात उतरवलाय. महायुतीला घटक पक्ष असलेल्या अजितदादांच्या पक्षाने संजय घोडके यांना उमेदवारी देऊन महाराष्ट्र विधानसभेवर पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. संजय घोडके हे विदर्भातील पक्षाचे मोठे नेते असून ते आमदार सुलभा घोडके यांचे पती आहेत. त्यामुळे आगामी काळात विधानभवनात पती पत्नी आमदार पाहायला मिळणार आहेत.
गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भारताच्या निवडणूक आयोगाने सर्व राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय राजकीय पक्षांना तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत निवडणूक प्रक्रियेशी संबंधित कोणत्याही अपूर्ण राहिलेल्या मुद्द्यांवर सूचना देण्याचे आमंत्रण दिले आहे. आयोगाने पक्षांना पाठवलेल्या पत्रामध्ये उपाध्यक्ष आणि वरिष्ठ नेत्यांसोबत एका परस्पर सोयीस्कर वेळी संवाद साधण्याची कल्पना मांडली आहे, जेणेकरून कायदेशीर चौकटीत राहून निवडणूक प्रक्रिया अधिक बळकट करता येईल. गेल्या दहा वर्षात राज्याचा अर्थसंकल्प हा महसुली आणि राजकोषीय तुटीचा म्हणूनच सादर झालेला आहे. तरीही महाराष्ट्राची आर्थिक शिस्त पाळण्याची आपली परंपरा आहे. महसुली तूट कमी करण्यासाठी दोन पर्याय असतात, एक उत्पन्नात वाढ करणे आणि दुसरा उत्पादना खर्चात कपात करणे. उत्पादन वाढ करण्याचे प्रयत्न केले तर गरिबांचा खिसा कापल्याचे ओरड होते, त्यामुळे उत्पन्न वाढीला मर्यादा येते. या पार्श्वभूमीवर सरकारी खर्चावर नियंत्रण ठेवून महसुली तूट कमी करण्यासाठी कठोर उपाययोजना करण्यात येणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानभवनात दिली आहे. महायुती सरकारला शंभर दिवस होत असताना देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील एक राजीनामा आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर आता पुढचा नंबर कोणाचा अशी चर्चा सुरू झाली आहे. शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी गौप्यस्फोट करत येत्या सहा महिन्यात आणखी एक विकेट पडेल असा दावा केला आहे आणि त्यानंतर आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी महायुती सरकारमधील मंत्र्यांवरही गंभीर आरोप केले आहेत. भाजपच्या मंत्र्याने माजी राष्ट्रपतींची जमीन लाटण्याचा आरोप संजय राऊत यांनी केला आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील राजकारण औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून चांगलेच ढवळून निघाले आहे. औरंगजेबाची कबर हटविण्यात यावी अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात येत आहे. अशातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी औरंगजेबाच्या कबरीवरून सुरू असलेल्या वादावर प्रतिक्रिया दिली आहे. तिथीप्रमाणे शिवजयंतीच्या मुहूर्तावर भिवंडीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचे उद्घाटन करण्यात आले आणि यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आरती करण्यात आली. त्यावेळी उपस्थितांना त्यांनी संबोधित केले. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून घरडा सर्कल येथे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळा बसवण्यात आला असून याचा भव्य असा अनावरण सोहळा पार पडला. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते या भव्य आणि सुंदर अशा शिल्पाचे काल अनावरण करण्यात आले. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या शिवभक्तांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. तर सांस्कृतिक नगरी म्हणून ओळख असलेल्या डोंबिवली शहरातील पूर्व येथील घारडा सर्कल आता छत्रपती शिवाजी महाराज चौक या नावाने ओळखला जाणार आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.